चार खांडे बनव आणि झेपटा मसाला मासा फेकी दे. हे, तोपर्यंत आम्ही थोडी थोडी.
तुम्ही प्यानी, मग भाऊसले पाजानी दे बरं.
माले काय सांगेल आणि तेसले सांग, माले सगळा शोध रासनो ना आता दावना पडी.
सगळा साई म्हणावं.
हा, तेसले सांग.
ओ शिवा भाऊ, बुऱ्या भाऊ, तुमना पाहुणा चालत भाऊ, पण दारू पिऊ नका पेजा बरं.
अहो बा, लालू कोरे.
जास्ती नाही, जेवा पुरती.
नको रे बे, ऐक रे.
जेवा पुरती.
अरे ऐक ना रे बुऱ्या.
गटर मकान होईना होईना, जेवा
अरे ऐक रे. सांग रे शिवा रे.
तू एक काम कर अक्का.
काय?
आम्ही आता आमना पाहुणा दारू पाजर.
हा.
थोडंसं पाणी काढते.
शिवा, जाऊ आणि फटकामा थोडी थोडी टाकी.
हा, ते जाऊ तुझ्याकडे मग काय कमी आहे?
जत्राने पाणी टाकतो होती, लूच माल भेटी. मळामा जाऊन तो जागी आहे, भट्टी लावस, चेट्टा माल भेटस.
हो म्हणा बाप, कोरा माल. कोरा माल भेटी.
शिवा, हो का आपला मळा आहे?
एकदम आज बहुत तीस खात्री, हा, पाहुणा तुमना बद्दल खरं पडेल बरं.
हा, हा.
हा, याला खरं पडेल म्हणता तुमना बद्दल सांगते.
हा, हा.
अरे, जमीन त्या देणार आहे, तिकडे त्या देणार आहे. तिकडे ते नारंगी, मोसंबी, अहो, तिकडे ते ऊस ते मेल, अहो, तुम्हाला पाहुणा, पाहुणा घाल का राहिले?
पाहुणा कुठे जात रे?
पाहुणा रोज केलं घालत.
तुम पाहिजे ना, तुम्ही मी केलं घालत नाही.
तुम्ही केलं काय घाल मग?
बघा, मी येस.
या चालू ना.
जाना सॉरी काय. अरे, कालराम दादा. अरे, बाहेर ये दादा. दादा, नमस्ते.
नमस्ते बाबा, नमस्ते.
माल आहे?
आहे ना.
पहिलीच धार का?
पहिली धार काय?
वहिनी कुठे?
घर में है ना.
वहिनी को बोलो ना.
हाँ, क्या हुआ सुलकी? वो सुलकी.
अरे बाप.
सुलकी.
चांगली भयान होती.
नमस्कार बाबा.
माल आहे?
माल आहे ना.
पहिली धार ना?
पहिली धार ना.
चट्टा.
चट्टा माल सर.
एक बाटली घ्या.
पहिला पैसा ले, नंतर माल दे.
वहिनी ती टाकू.
जमा ना.
दादा, दादा, उसको सांग रे.
मैं बोलता, मैं बोलता, अरे दे दिनो, क्या भारी भर रही हो?
ऐक रे भाड्या.
म्हणजे भाड्या. दादा, हे भाड्या काय राहतं पण?
ये मेरा आडनाव है.
आडनाव चांगलं ठेवले काय?
क्या बाबा, जो आता उधार मांगता, जो आता उधार मांगता, बोलने वाले ने बोल किया है. धंधा है मंदा, तेजी का है जमाना, धंधा है मंदा, तेजी का है जमाना, तुमको उधार देके हमने क्या लोसन कमाना?
तुमची सन्मान टाकी दे रे. होय. माय ना. पैसा ले रे. पैसा ले रे. की बाय ना का हलकट. अरे बापरे. पैसा घर राही गया. पण ठीक आहे, मला सालास पाय उसना लिहिलीसू आणि घर जाईस तिथे टाकसू. उसनानी कुठे माय मरणी हो, पैसा घर राही गया.
कोंबडा कापाय गेलं नाही का?
हा?
कोंबडा कापाय गेलं म्हणतात.
कापाय होईल ना.
अरे येडा, कितलं बी कर, पाठ आपली आहे रे.
काय बोलला?
कितलं बी कर म्हणतो, पाठ आपली आहे.
पाठ तुनी पण बोकड्या मना आहे ना.
आपली पाठ ते बोकड्या गोट्या ना बहीण गोड सांगेल रे.
शिवा, ओ, बुऱ्या, या आंगेर बैऱ्या असंच वसरे ते रे. या आंगेर बैऱ्या बोरे. ते काय?